कधी असं झालंय का, तुम्ही निवांत झोपला आहात आणि रात्री अचानक तीन वाजता जाग आली, पण कारण काहीच कळत नाही? याला sleep cycle disruption म्हणतात. आपल्या झोपेच्या चक्रात काही टप्पे असतात आणि यावेळी मेंदू अर्धवट झोपेत आणि अर्धवट जागा असतो. जर बाहेरचा आवाज, अनियमित झोप किंवा मानसिक तणाव असेल तर मेंदू पूर्णपणे झोपेत जाऊ शकत नाही आणि त्यामुळेच मध्येच जाग येते. याशिवाय अधिक स्ट्रेस, चिंता किंवा अनियमित झोपेमुळे शरीरात कार्टिसोल हॉर्मोन वाढतो, ज्यामुळे झोप तुटते. ब्ल्यू लाईट आणि मोबाईलचा वापर झोपेच्या मेलाटोनिन हार्मोन्सचं उत्पादन कमी करतो, त्यामुळेही झोपेत अडथळा येतो. रात्री झोपण्यापूर्वी जड अन्न, कॅफिन किंवा साखरयुक्त पदार्थ खाल्ल्यास पचनावर परिणाम होतो आणि झोपेत खंड पडतो. म्हणूनच झोपायच्या आधी मोबाईल स्क्रीनचा वापर कमी करा, स्ट्रेस कमी करा आणि हलका आहार घ्या. झोपण्याच्या एक तास आधी डिव्हाइस बंद करून शांत वातावरणात झोपण्याची सवय लावा. यामुळे झोप सुधारेल आणि तुम्ही गाढ झोपेचा आनंद घेऊ शकाल.